शनिवारी मध्यरात्री पुण्यातील कल्याणी नगर परिसरात एक भीषण अपघात झाला आणि या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय. पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाने आलिशान कार चालवत असताना दुचाकीला धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की दुचाकीवरील तरुण तरुणी हवेत उंचावले गेले, हवेत फेकले गेले आणि त्यानंतर जमिनीवर आदळल्याने दोघांचाही मृत्यू झाला. अपघातानंतर अल्पवयीन असलेला कार चालक पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र स्थानिक नागरिकांनी त्याला पकडले आणि चांगला चोप दिला आणि त्यानंतर पोलिसांच्या ताब्यात सोपवलं.
2:20च्या दरम्यान प्रकार घडला. मी माझी समोर रिक्षा थांबून भाड्यासाठी थांबलो होतो. तेवढ्यात तिथनं तो वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आला होता. ते लोक टू व्हीलरवर युटर्न मारून आहे ना या साईडला जात होते. त्यांनी एवढ्या स्पीडने यांना ठोकलं ना, ती मुलगी अक्षरशः ना वरती उडून खाली पडली होती आणि तो मुलगा डायरेक्ट ती लाल कलरची स्विफ्ट होती ना त्याला धडकला. धडकल्यानंतर तो जागेवर इथं बसला होता. त्याच्या पूर्ण बडगाऱ्या बिडगाऱ्या पॅक झाला, त्याला उठताच येत नव्हतं. आणि त्याच्या पुढं जाऊन तिथं दुसऱ्या टू व्हीलरवाल्याला त्यांनी ठोकलं तर तो घसरत तिथं गेला होता. आणि त्याच्या पुढं जाऊन आहे ना तिन्ही चारही एअरबॅग सगळे उघडले होते. सगळे मुलं पळत गेले, त्यांना गाडीतून काढलं आणि डायरेक्ट मारायचं चालू केलं.
किती जण होते त्या गाडीत?
तीन मुलं होते, दोघांना भेटले आणि एक मुलगा जसंच मागणं बसलेला होता तो उतरून पळून गेला. नंतरून त्यांना मारून पोलीस आले, गाडीत बसवलं. नंतर तो मुलगा आला शेवटी जो पळून गेला होता, मग त्याला पण नंतर गाडीत टाकून घेऊन गेले.
कुठून आले होते ते?
ते वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आले होते आणि त्यांनी दोन्ही नंबर प्लेट काढून ठेवले होते त्यांच्या गाडीचे.
पिलेले होते का?
पिलेले होते, दोन्ही पिलेले होते, दोन्ही मुलं, तिन्ही मुलं पिलेले होते.
गाडीचं स्पीड किती होतं?
200-240च्या आसपास होतं. कारण आहे ना तो एवढ्या स्पीडने आला होता की क्रॉस वारा ना पार माणसं पुढे जात होते एवढ्या स्पीडने, म्हणजे तिथनं ठोकत ठोकत म्हणजे ठोकणारच असता, पण त्याने तिथं लोकांना वाचवत वाचवत या साईडला आला होता.
दरम्यान या अपघाताचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. तर दुसरीकडे पुणे पोलिसांनी घटनास्थळी जाऊन अपघातस्थळाची पाहणी केली, आरोपी कार चालकाला ताब्यात घेतलं आणि त्याच्या विरोधात येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एक अपघात कल्याणीनगरमध्ये झाला. या अपघातामध्ये दोन लोक मोटरसायकलवर येत होते आणि त्यांना एका पोर्शे गाडीनं मागून धडक दिली. धडक दिल्यानंतर दोघंही याच्यामध्ये एक्सपायर झाले. याच्यामध्ये दोघंही राजस्थानचे आहेत आणि अश्विनी कोस्टा आणि अनिस सौदिया अशी त्यांची नाव आहेत. पुन्हा एकदा रिपीट कर. अनिस ना? आज सकाळी साधारण 2 ते 2:30च्या दरम्यान कल्याणीनगर या ठिकाणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला. पल्सर गाडीवरून जात असताना मागून एक गाडी येऊन त्याने त्याला डॅश केले. ती पोर्शे गाडी होती. त्याच्यामध्ये एकाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मेडिकल आणि पुढच्या फॉर्मॅलिटी सुरू आहे. सध्या गुन्ह्यामध्ये 304 या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल असून पोलीस तपास करतात.
ड्रंक अँड ड्राईव्हचा सर काय प्रकार होता काय?
नाही, याच्याबद्दल पोलीस तपास करतायत. प्रथमदर्शनी तसं वाटतंय, पण मेडिकल करून त्याच्यानंतर जे सर्टिफिकेट येईल त्याप्रमाणे योग्य तपास केला.
आरोपीला तुम्ही ताब्यात घेतलंय, ड्रायव्हरला?
एक आरोपी आपल्या ताब्यात आहे.
तर हे काय
अल्पवयीन आहे किंवा?
नाही, आम्ही व्हेरीफाय करू.
पबमधून येत होते का, असं काही प्राथमिक माहिती आहे? संध्याकाळी उशिराचं.
रात्री कुठून तरी पार्टी करून ते येत होते एवढं समजतं.